परीक्षेला जाण्याआधी हा व्हिडिओ नक्की बघा. खूप महत्त्वाच्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे, ज्या की एक्झामच्या रिलेटेड आहेत आणि खूप जास्त इम्पॉर्टंट आहेत. त्या जाणून घेणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. परीक्षा ही नुकतीच तोंडावर येऊन पोहोचलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, परीक्षा खूप जवळ आहे, तर तुम्हाला ह्या काही गोष्टी आहेत ज्या की मी आता व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्या तुम्ही काळजीपूर्वक ऐका आणि त्या फॉलो करायचा प्रयत्न करा आणि फॉलो करायलाच पाहिजे. खूप जास्त इम्पॉर्टंट पॉइंट्स तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, त्याच्यामुळे पूर्ण एंडपर्यंत व्हिडिओ बघा, काय काय गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्ही एक्झामला जाण्या अगोदर तुम्ही हॉल तिकीट जे भेटलेलं असतं तुम्हाला त्याच्या 2 प्रती काढून घ्या, जेणेकरून एक प्रत तुमच्यासोबत राहील जी मेन आहे आणि जी दुसरी असेल ती तुमच्या घरी आई वडिलांना माहीत असेल अशा ठिकाणी ठेवून जा. इन केस काही गोंधळात, काही बसमध्ये ट्रॅव्हल करताना, काही असताना तुमची ती प्रत हरवली तर तुमच्याजवळ दुसरी अवेलेबल असेल. ठीक आहे मित्रांनो, ही महत्वाची गोष्ट आहे, ही काळजीपूर्वक लक्षात घ्या. त्यानंतर मित्रांनो, तुमचे एक्झामच्या अगोदर, पेपराच्या अगोदर रात्री पुरेशी अशी 7 ते 8 तासाची झोप घ्या. चांगला आणि हलका आहार घ्या. जर पेपराला जाण्याच्या अगोदर शक्य होईल तर दही आणि भात हा नक्की खा. आणि मित्रांनो, पाण्याची बॉटल सोबत घ्यायला विसरू नका, कारण की पाण्याची गरज ही आपल्याला भासते आणि घाई गडबडीमध्ये ह्या गोष्टी विसरू नका. त्यानंतर तुम्ही जे काही पेन आहे, पेन्सिल पाउच असेल तुमचं, ते नीट चेक करा. त्याच्यात पेन्सिल, रबर, स्केल वगैरे घेतला आहे की नाही आपण, ते व्यवस्थित चेक करा. आणि ज्या पेनाने तुम्ही पेपर लिहिणार आहेत ते 2 ते 3 पेन हे एक्स्ट्रा तुमच्या पॉकेटमध्ये असणे गरजेचे आहे, कारण की इन केस जर तुमचा पेन संपला किंवा खराब झाला तर तुमच्याकडे दुसरा पेन अवेलेबल असेल, त्यामुळे तुमचा गोंधळ उडणार नाही. मित्रांनो, जर तुमचं एक्झाम सेंटर हे घरापासून फार लांब असेल तर लवकर निघा घरातून, जेणेकरून तुम्ही अर्धा ते 45 मिनिटं अगोदर त्या एक्झाम हॉलला पोहोचलेला असायला हवं. त्यानंतर तुमचा एक्झाम हॉल कुठला आहे, काय आहे ते व्यवस्थित तपासा. मित्रांनो, ज्या दिवशी तुमचा पेपर आहे त्या दिवशी काही जे महत्वाचे पॉइंट्स तुम्ही आतापर्यंत काढून ठेवलेत त्याची एकदा रिव्हिजन करा आणि टाइम मिळाला तर 5 ते 10 मिनिटं शांत माइंड ठेवून मेडिटेशन करा, जेणेकरून तुमचं माइंड हे रिलॅक्स राहील आणि तुम्ही परीक्षेसाठी फुल फोकस असणार. तर मित्रांनो, काही एक्झाम हॉलमधल्या महत्वाच्या सूचना. 10 मिनिटं अगोदर जर तुम्हाला उत्तरपत्रिका भेटली असेल तर ती उत्तरपत्रिका नीट चेक करा. ती खराब तर नाही, तिची शिलाई निघालेली तर नाही, हे नीट चेक करा. त्याच्यानंतर तुम्हाला व्यवस्थितपणे तुमचं जे काही नंबर असेल, सीट नंबर असेल, विषयाचं नाव जो नंबर असेल तो प्रॉपरली तुम्हाला लिहायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही छान पद्धतीने पेपर हा आखून घ्या. तर मित्रांनो, एक्झाम हॉलमध्ये शिक्षक जर काही सूचना देत असतील तर त्या काळजीपूर्वक ऐका.
मित्रांनो, उत्तरपत्रिकेवर बारकोड वगैरे तुम्हाला लावता येत नसेल, जे काही सर असतील त्यांना सांगून त्यांच्या मदतीने तुम्ही ते लावू शकतात, पण काही गडबड बिलकुल करू नका. तुमचा सीट नंबर प्रॉपर लिहा. त्यानंतर तुम्हाला प्रश्नपत्रिका मिळाल्यानंतर व्यवस्थित शांतपणे ती बघा. हा प्रश्न येत नाही म्हणून घाबरून जाऊ नका, तो प्रश्न येत नाही म्हणून घाबरून जाऊ नका. व्यवस्थित शांतपणे पहिला प्रश्न घ्या, जे आन्सर येत आहे, जे प्रश्न सोपा वाटतोय त्या पद्धतीने प्रश्नाला उत्तराला सुरुवात करा. असं काही नाही आहे मित्रांनो की प्रश्न क्रमांक पहिला, दुसरा, तिसरा असंच क्रमवार तुमचं उत्तर लिहिणं अपेक्षित आहे, असं काहीच नाही. तुम्ही प्रश्न क्रमांक नीट लिहा आणि उत्तर सुद्धा व्यवस्थित लिहा तर तुम्हाला नक्कीच चांगले मार्क्स मिळतील. जर प्रश्न क्रमांक काही वेगळा दिला आणि उत्तर तुम्ही बरोबर लिहिलंय पण तुमचा प्रश्न क्रमांक चुकीचा आहे तर तुम्हाला तिथं 0 मार्क्स मिळतात. त्याच्यामुळे प्रश्न क्रमांक काय दिलाय, उत्तर कसं लिहिलंय, बरोबर आहे की नाही हे क्रॉस चेक करा. त्याच्यानंतर प्रत्येक प्रश्नानंतर तुम्ही खाली 2 ओळी तरी सोडा. नवीन प्रश्न हा नवीन पेजवर येऊ द्या. जिथं गरज असेल तिथं पेन्सिलीने अंडरलाईन करा किंवा पेनाने अंडरलाईन करा, हायलाइट्स करा पॉइंट्स. त्याच्यानंतर जिथं बॉक्स करायचा असेल, जसं की मॅथ्सच्या पेपरामध्ये जे फायनल सोल्युशन येतं त्याच्यावर बॉक्स करायला विसरू नका. डायग्राम असतील तर तिथे व्यवस्थित नीट लेबल द्या. मी असा वेल ऑर्गनाइज पेपर लिहिला तर एक्झामिनर जो काही पेपर चेक करेल त्याचं इम्प्रेशन पडेल आणि तुम्हाला चांगले मार्क्स मिळतील. आणि मित्रांनो, काही रफ वर्क आपण करतो लास्ट पेजवर तर तिथं थोडं हायलाइट करून कच्चं वर्क म्हणजे रफ काम केलंय आपण हे असं मेन्शन करा, जेणेकरून ते डिफरन्शिएट होऊ नये. त्याच्यानंतर मित्रांनो, असं काही स्वतःची पर्सनल इन्फॉर्मेशन तुम्हाला उत्तरपत्रिकेत लिहायची नाहीये. मित्रांनो, एखादा पेपर तुम्हाला थोडा अवघड गेला असेल तर काही प्रॉब्लेम नाही. जोमाने जोशने दुसऱ्या पेपराचा, नेक्स्ट पेपराचा अभ्यास करून चांगला कसा जाईल किंवा चांगला पेपर कसा देऊ शकतो याची पुढची तयारी करा. मागचं जे गेलं आहे, झालं आहे, त्याचा विचार अजिबात करू नका. आणि हो मित्रांनो, प्रश्नपत्रिका जे काही प्रश्न असतात ते तुमचे सर्व तुमच्या सिलेबसवरच आधारित असतात. त्याच्यामुळे नवीन कुठला असा प्रश्न येईल तो मला येणार नाही अशी भीती बाळगू नका. जर तुमचा 70 to 80% जरी अभ्यास झालेला असेल पण तुम्ही वेल ऑर्गनाइज करून पेपर लिहिलेला असेल किंवा छान पद्धतीने तुम्ही पेपर लिहिलेला असेल तर तुम्हाला नक्कीच चांगले मार्क्स मिळतील. आणि मित्रांनो, आता खूप महत्वाची गोष्ट, कुठलीच परीक्षा ही आपली आयुष्यातील शेवटची परीक्षा नसते. परीक्षा म्हणजे काय, ही आपल्याला मिळालेली संधी असते, आपल्याला स्वतःला प्रूव्ह करण्याची एक संधी असते. तर मित्रांनो, ह्या ज्या परीक्षा आहेत त्या आपल्या लाख मोलाच्या जीवापेक्षा इम्पॉर्टंट नाही आहेत. त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका, माइंड फ्रेश ठेवून परीक्षेला सामोरे जा. आत्मविश्वास आणि सकारात्मक विचाराने परीक्षेला जा. यश हे तुमचेच असणार.